आपण पाहत आहात बिग टी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या घडामोडी जिल्हा परिषद शाळांची भौतिक सुविधा सोबत गुणवत्ता ही उत्तम माननीय पालकमंत्री सुरेश खाडे आज जिल्हा परिषद शाळा सावळी या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तक वितरण व मोफत गणवेश वितरण समारंभ सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे सांगली लोकसभा मतदार मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे व शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड इत्यादींच्या उपस्थितीमध्ये आयोजित केला होता जिल्हा परिषद शाळा सावळी या ठिकाणी भव्य आणि दिव्य कार्यक्रमात इयत्ता पहिलीतील नवीन प्रवेशित बालकांचे प्रभात फेरी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून फेरी काढून शाळेत प्रथम प्रवेशित करण्यात आले यावेळी उपस्थित मान्यवरांचे व नवागतांचे बालकांचे शाळेतील विद्यार्थिनी व शिक्षिका यांनी आरती वाळून औक्षण केले समारंभात नवागत प्रवेशित बालकांसह शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेटसह मिष्टान्न जिलेबी व पुलाव भोजन देण्यात आले तसेच मान्यवरांच्या हस्ते सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तके व मोफत गणवेश वाटप शुभारंभ करण्यात आला इयता सातवीतील विद्यार्थिनी कुमारी साईप्रिया सुभाष कांबळे हिने लिहिलेल्या कवितांची रांगोळी या काव्यसंग्रहाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले सदर प्रसंगी सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की जिल्हा परिषद शाळांची भौतिक सुविधा सोबतच गुणवत्ता भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांच्या भौतिक गरजा व सोयी सुविधा अध्यावत व परिपूर्ण करण्यात येतील व निधी कुठे कमी पडू दिला जाणार नाही असं म्हणलंय सांगली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील म्हणाले की सावळी गावचा विकास करत असताना जिल्हा परिषद शाळेसाठी पाटील व माननीय सुरेश भाऊ खाडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच शिकून प्रशासनाचे उच्च पदापर्यंत पोहोचले आहेत सध्या जिल्हा परिषद शाळांच्या मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्तेत व पटांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी आम्ही पूर्णपणे सहकार्य करू व कटिबद्ध राहू असे गौरव उद्धार काढले शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी जिल्हा परिषदेने गुणवत्ता वाढीसाठी घेतलेले विविध उपक्रम कसे पूर्ण होतील यासाठी आम्ही सर्व सहकार्य करू असे आश्वासन दिले जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती दोडमेसे आपल्या मनोगतामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये गुणवत्ता वाढीसाठी शिक्षक कुठेही कमी असणार नाहीत याची दक्षता घेऊन पुरेपूर शिक्षक सांगली जिल्ह्यामध्ये नेण्याची व्यवस्था जिल्हा परिषद प्रशासनाने केली आहे गुणवत्ता वाढीकडे लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केले शालेय विद्यार्थी व शिक्षक यांच्या सुप्त कला गुणांना वाव देण्यासाठी त्यांचे लेखन कौशल्य विकासासाठी सांगली जिल्हा परिषदेने विविध उपक्रम हातामध्ये घेतलेले आहेत त्याची कारवाई करत आहोत सदर शाळेतील इयत्ता विद्यार्थिनी कुमारी साईप्रिया सुभाष कांबळे हिनं केलेल्या कवितांची रांगोळी या काव्यसंग्रहाबद्दल तिचे अभिनंदन व कौतुक केले यावेळी जिल्हा परिषदचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड मिरज पंचायत समितीचे माजी सभापती माननीय अण्णासाहेब कोरे मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मडके प्रभारी गट शिक्षण अधिकारी मनिषा साळुंखे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय चिकलक्की साहेब फुपवाड केंद्राचे प्रमुख शशिकांत माणे सावळी गावच्या सरपंच सन्मती गणे उपसरपंच रोहित तांबडे शिक्षण विस्तार अधिकारी व सर्व ग्रामपंचायत सदस्य शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अध्यक्षा शिल्पा मोरे व सर्व सदस्य इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत गणवेश व पुस्तक वाटप करण्यात आली